नमस्कार, मी उमेश धांद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आम्ही आपणासाठी घेऊन आलेलो आहोत जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यामधून. अमळनेर तालुक्यातील मांडळ या गावी वाळू माफियांशी झालेल्या वादाचं रूपांतर खुनामध्ये झालं आहे. जयवंत कोळी नामक व्यक्तीचा खून करण्यात आल्याचं प्राथमिक वृत्त आहे. या वृत्तानुसार आज मयत जयवंत कोळी याचं मृतदेह थेट तहसील कार्यालयावर आणण्यात आला. दोन अडीच तास या ठिकाणी गोंधळाचं आणि तणावाचं वातावरण होतं, परंतु पोलिसांच्या सामंजस्यामुळे अखेर मयताच्या नातेवाईकाची समजूत काढण्यात आली आणि शेवटी मृतदेह या ठिकाणावरून हलवण्यात आलेला आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये वाळू माफियांचा हात असल्याचा आरोप मयताच्या कुटुंबियांकडून करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे दोन संशयितांना मारवाड पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं वृत्त आहे. वाळू माफियांना शेताकडून ट्रॅक्टर नेऊ नको अशा हटकल्यामुळे दोन दिवसाआधी वाळू माफियांशी जयवंत कोळी याचा वाद झाल्याचं बोललं जात आहे आणि या वादाचंच रूपांतर शेवटी जयवंत कोळीला आपला जीव गमवावा लागल्याने याचा अंत झालेला आहे. तर दुसरीकडे दीड वर्षापूर्वीसुद्धा जयवंत कोळीच्या भावाचासुद्धा अशाच प्रकारे खून करण्यात आल्याचा आरोप जयवंत कोळीच्या नातेवाईकांनी केलेला आहे. दरम्यान प्रचंड पोलीस बंदोबस्त आज तहसील ऑफिसच्या आवारात होता आणि या ठिकाणचं तापलेलं वातावरण शांत करण्यासाठी पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न केले. आश्चर्याची बाब म्हणजे ज्या विभागाशी वाळूचा प्रश्न संबंधित आहे अशा महसूल विभागाचा एकही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हता किंवा उपस्थित राहण्याची त्यांना गरज वाटली नाही. वाळू प्रकरण अमळनेरमध्ये गेल्या चार महिन्यापासून गाजत असतानाच पुन्हा वाळूमुळे जयवंत कोळीचा बळी गेल्याचं बोललं जात आहे. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट सगळ्यांच्या आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
राम राम मला का दिखाऊ नाही. मला काय पाणी गोड लागाऊ नाही ना.
पण म्हणा माणूस का ट्रॅक्टर चलाई लई गयात का? म्हणा राम, म्हणा रामनी का माय मरी का बाप म्हणा बहीण म्हणा माणूस का पाणी मांग का काय मांग बहीण तरी म्हणा माणूस मला काय याद करी नाही ना. म्हणा राम राम तुम्ही कधी कधी धुंडुवी तरी का मला दिसावत नाही ना तुम्ही ना. म्हणा राम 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 का तुम्ही म्हणा सोग कुणी लेतात ना. म्हणा राम राम मला चावी बोली तरी देतात. म्हणा राम रामनी का मला बटी वारावर सोडी दिदी ना.
बाई, कोणाशी भानगड झाली होती का? कोणाशी भानगड झाली होती भाऊजी? तुमचा कोणावर संशय आहे काय?
चार दिवसा पहिले आले होते ते ट्रॅक्टर भरायला.
हा.
मग चार दिवसा पहिले आले ना ते, मग आम्ही त्यांना बोललो तर इथं नदी इथं रेती भरायचा अधिकार नाही तुमचा, नदीमध्ये जा बुवा, नाही तर आम्ही पोलिसांजवळ कंप्लेंट करू.
बरं.
तिकडे पोलिसांच्या गाड्या येतात म्हणून तुम्ही तिकडे जात नाही, म्हणून इकडे येता तुम्ही.
बरं. बरं.
आम्ही असं बोललो तर त्यांनी तो डाव ठेवून संक्रांतीच्या करला ही घटना केली त्यांनी.
कोण कोण आहेत ते?
त्याचं नाव काय सांगितलं ताई?
अशोक लखा कोळी, विशाल अशोक कोळी, सागर अशोक कोळी आणि विनोद अशोक कोळी आणि काय नाव आहे त्या पारधी काय ते
बाबा
बुधा काय ते नाव काय आहे?
तुमचं नाव काय?
राणी जयवंत कोळी.
राणी जयवंत कोळी. तुम्ही आई आहेत का?
आई भाऊ.
तुमचं नाव?
आणि निळा कलर ना ट्रॅक्टर आहे भाऊ त्यासनी.
निळ्या कलरचा ट्रॅक्टर आहे का? तुमचा आक्षेप त्या चार लोकांवर आहे का चार पाच लोकांवर वाटतं?
हा भाऊ, आमना शंभर टक्का त्यासनावर विश्वास आहे आणि घटना त्यासनीच करेले भाऊ. त्यासनी तिरोज भट्टी तोहीच करीत नाही, फरचीवर उभा राहणार त्या पण त्या दिवस मी जायलो तू रातले, त्यामुळे त्यासनी काय आई करणी म्हणीसी त्यासनी अवघात एकला काली जायला होतात म्हणीसी त्यासनी आई घटना बजाडेले त्यासोबत.
मग काल एक पाणी भरायला गेले होते तिथं?
नऊ दिवस आहेत. हा.
तुमचं क्षेत्र आहे का तिथं नाल्याजवळ?
हा, रात्री लाईट नव्हती. लका कोळी.
ताई, तुमचं नाव सांगा पहिले.
शुभांगी जयवंत कोळी. आम्ही या चार पाच न आठ नऊ लोकांना आम्ही रेती भरण्यास मना केली होती नदीमध्ये, पण यांनी आमचं मान्य न करता तर माझ्या माणसाला जीवाठार मारलेलं आहे यांनी. तिथे हल्ल्या करण्याबद्दल माय माणूस धुळ्यामध्ये पडलेले आहे, लास्ट बॉडी.
काल घर सोडून संध्याकाळी तुमचे पती रा-
नऊ वाजता माय माणूस घरून निघालेले.
कुठे शेतामध्ये जायला?
शेतात गेलेले.
आणि यांनी मा- या लोकांनी मारटूक कुठे केलेली त्यांना?
शेतातच केलेली, रेती भरण्याच्या ठिकाणीच केलेली, नाल्यामध्ये.
शेतात केलेली. तुमच्या शेताजवळ हा नाला आहे का?
हा.
मग तुमचा आता कोणाकोणावर संशय आहे ते नावं सांगा तुम्ही आता याच्यामध्ये.
सांगा ते सूर्य संगीता मला नाव.
अशोक लखा कोळी, विशाल अशोक कोळी,
अशोक लका कोळी, विशाल अशोक कोळी, सागर अशोक कोळी, विनोद अशोक कोळी,
सागर अशोक कोळी, विनोद अशोक कोळी, रोहित बुधा पारधी आणि शिरपुरे शिरपुरेकर पिंटू.
रोहित बुधा पारधी, शिरपुरे पिंटू.
तुमच्या पतीचा खून झालाय असं तुम्हाला केव्हा माहीत पडलं गावात?
आम्हाला सकाळी एक माणसाने सांगितलं तर तिथं कनी पिंटूचं प्रेत पडलेलं आहे म्हणे, बोलत नाही आणि काही नाही, काट्यांमध्ये फेकलेलं आहे म्हणे आणि असं ट्रॅक्टर चालवलेलं आहे म्हणे त्यांच्यावर काट्यांवर लागतं म्हणे. तो माणूस आहे काय त्या पाटील आहेत ना, हैदत नाना पाटील आहेत आणि ते जिपा पाटील आहेत, पिंटू जिपा पाटील यांनी आम्हाला घरी निर पोचवला. तेव्हा आम्ही धावपळ करत गेलो आणि गाडीवर टाकून आणलेलं आहे.
तुमचं वय काय आहे?
माझं वय काय सांगता नाही ना.
भाऊचं?
भाऊचं वय एकोणचाळीस लिहिलेलं आहे.
बरं, ठीक आहे.